आजोबा आणि नातीचं नातं खूपच गोड आणि पवित्र मानलं जातं, परंतु याच नात्याला काळीमा फासणारी एक घटना घडल्याचं समोर आली आणि संपूर्ण परिसर हादरला. घरात कुणी नसताना नातीला आंबा खायला देण्याचं आमिष दाखवलं आणि पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर Alert Maharashtra न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. शुक्रवारी 13 जून रोजी वडील कामानिमित्त बाहेर गेले आणि तिची आईसुद्धा नातेवाईकांना भेटण्यासाठी गेली होती. पीडित मुलगी दुसऱ्या इयत्तेत शिकत असून त्या दिवशी तिच्यासोबत तिची 4 वर्षाची बहीण आणि 2.5 वर्षाचा लहान भाऊ घरी होता. दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास तिचा आजोबा तिच्या घरी आला. त्यावेळी त्याने आपल्या नातीला आंबा खायला देण्याचं आमिष दाखवलं, तसेच तिला 20 रुपये देऊन आपल्या जुन्या घरी घेऊन आला. त्याचं ते घर मुलीच्या घराहून 100 मीटर अंतरावर होतं. त्या घरातच त्याने आपल्या अल्पवयीन नातीवर बलात्कार केला. संध्याकाळी आई घरी परत आल्यानंतर त्या लहान मुलीनं रडत रडत तिच्यावर झालेला सगळा प्रसंग सांगितला. सुरुवातीला काही गावकऱ्यांनी त्या मुलीच्या आईला या प्रकरणाकडे दुर्लक्ष करण्याचा सल्ला दिला, परंतु गावातील काही सुशिक्षित लोकांच्या सल्ल्यानुसार आईने धाडस केलं आणि शुक्रवारी तिने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी लागलीच आरोपीला बेड्या ठोकण्याचा प्रयत्न केला, परंतु आरोपी पसार झाला. तात्काळ पोलीस पथकं शोधकार्यात रवाना झाली.